नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे खूप स्वागत आहे. आज आपण अतिशय महत्त्वाचा जो कायदा आहे तो म्हणजे पेटंट कायदा. या कायद्याविषयी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आता आपण या व्हिडिओमध्ये पेटंट कायदा म्हणजे काय किंवा पेटंट कायद्याचा इतिहास काय आहे, पेटंट कायदा मिळवण्यासाठी किंवा पेटंट मिळवण्यासाठी कुठल्या अटी आणि शर्ती असणं आवश्यक आहे, कुठल्या बाबींवर पेटंट मिळत नाही, त्यानंतर पेटंट मिळवण्यासाठी कुठल्या प्रक्रिया आहे आणि पेटंटचा कालावधी काय आहे आणि पेटंटच्या संदर्भात जर कोणी भंग पावला किंवा भंग केला असेल तर त्या संदर्भात कुठल्या प्रकारच्या नुकसान भरपाई किंवा न्यायालयामध्ये तुम्हाला कशा प्रकारे रेमेडीज उपलब्ध आहे आणि या कायद्यामध्ये कुठल्या महत्त्वाच्या सुधारणा झाल्या आहे त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आता सर्वप्रथम पेटंट कायदा आणि भारत. भारतामध्ये पेटंट कायदा हा 1970 साली भारतीय राज्यघटनेद्वारे जे दिलेला आहे, त्यामध्ये भारतीय संसदेने तो कायदा पास करून हा प्रत्यक्ष अंमलबजावणी जी आहे ती 1970 साली करण्यात आली आहे. आता बौद्धिक संपदा संदर्भात जो हक्क प्राप्त होतो तो या कायद्यामध्ये प्राप्त होतो. म्हणजे काय की इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स, म्हणजे एखाद्याने त्याची बुद्धी, त्याचा रिसर्च, त्याचा अभ्यास आणि त्याची जी मेहनत आहे त्या मेहनतीचा उपयोग करून एखादं नवीन इनोव्हेशन केलं असेल, रिसर्चद्वारे एखादा शोध लावला असेल किंवा एखादा तंत्रज्ञानाचा उपयोग त्यांनी तयार केला असेल किंवा तंत्रज्ञानाच्या साहाय्याने एखादा नवीन शोध लावला असेल तर त्याला कशा प्रकारे एक हक्क प्राप्त होतो किंवा त्याच्या ज्या रिसर्चला कशा प्रकारे एक संरक्षण दिले जाते ते या कायद्यामध्ये दिलेलं आहे. आता जे नवीन संशोधन करणारे जे व्यक्ती आहे किंवा उद्योजक आहे अशा व्यक्तींना या कायद्याअंतर्गत प्रोत्साहन मिळते. आता या कायद्याचा आपण पुढे जाण्याच्या पहिले पेटंट म्हणजे काय हे देखील समजूया. आता पेटंट जे आहे, पेटंट हे सरकारच्या द्वारे सर्टिफिकेट दिले जाते आणि त्यामुळे त्या व्यक्तीला कायदेशीर हक्क प्राप्त होतात, ज्यामध्ये एखादा नवीन शोध, नवीन उपक्रम, नवीन टेक्नॉलॉजी जो निर्माण करतो त्या व्यक्तीला साधारण 20 वर्षापर्यंत ते जे पेटंट असतं ते दिले जाते आणि त्या पेटंटच्या आधारे, त्या प्रमाणपत्राच्या आधारे त्या शोधकर्त्याला ते उत्पादन बनवण्याचा, विकण्याचा किंवा एखाद्याला लायसन्सद्वारे देण्याचा अधिकार या कायद्याअंतर्गत प्राप्त होतो. आता पेटंट कायद्याचा इतिहास नेमका काय आहे किंवा या कायद्याच्या येण्याच्या अगोदर पूर्वी कुठला पेटंट कायदा होता का, तर होता. जर आपण ब्रिटिश काळाचा जर काळात जर बघितलं तर साधारण 1991 साली ब्रिटिशांच्या काळात पेटंटचा कायदा होता आणि ब्रिटिश काळात पहिला हा संघटित कायदा होता. त्यानंतर भारतात 1970 साली पेटंट कायदा आला. आता स्वातंत्र्यानंतर हा जो कायदा आला, यामध्ये औषध, ज्याला आपण फार्मास्युटिकल किंवा अन्न उत्पादनावर प्रक्रिया करण्याच्या संदर्भात पेटंट लागू केले गेले. यामध्ये साधारण 2005 मध्ये काही सुधारणा केल्या, ज्यामध्ये जागतिक व्यापार संघटना, ज्याला आपण वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन, याच्या ट्रिप्स कराराच्या सुसंगत साधणारा जो पेटंट कायदा आहे त्यामध्ये सुधारणा करण्यात आली. यात उत्पादन पेटंट, ज्याला आपण प्रोडक्ट पेटंट लागू केलं गेलं. आता पेटंट मिळवण्यासाठी कुठल्या अटी आणि शर्ती आहे? त्यामध्ये ती जी व्यक्ती आहे शोधकर्ता, तिने जे शोध केला आहे, संशोधन केलं आहे, रिसर्च केला आहे, हे पूर्वी प्रसिद्ध झालेले नसावे किंवा पूर्वी ते वापरात नसावे, म्हणजे एक नवीन इनोव्हेशन असलं असावं. त्याच्यानंतर तो जो शोधकर्ता आहे तो शोध सामान्य तज्ज्ञांना सुचू नये अशा पद्धतीने तयार केलेला असावा. म्हणजे तो जो शोध आहे तो एक इंटेलेक्च्युअल असणं आवश्यक आहे किंवा सर्वसामान्याला सुचेल अशा प्रकारचा शोध नसावा. त्यानंतर तो जो शोध आहे तो शोध उद्योगात किंवा व्यावहारिक जीवनात वापरता येणार असा उपयोग होणारा असावा. म्हणजे काय की एखाद्या व्यक्तीने वाहनाच्या संदर्भात एखादं इनोव्हेशन केलं की ज्याचा फायदा इंधन, गाडीला जे इंधन असतं ते इंधन बचत करतं किंवा समजा गाडीपासून त्या वाहनापासून प्रदूषण होत असेल तर असा काही पार्ट त्याने संशोधित केला ज्यामुळे प्रदूषण हे कमी होईल किंवा होणार नाही, किंवा अशा वेगळ्या पद्धतीने जे व्यावहारिक वापरासाठी होईल असे उत्पादन किंवा उत्पादनासाठी वापरण्यात येईल असे इनोव्हेशन ते असावं. आता कुठल्या बाबींवर पेटंट मिळू शकत नाही, ती म्हणजे नैसर्गिक नियम आणि गणित सूत्रे याबाबत पेटंट दिले जात नाही. जीवनाशी संबंधित म्हणजे मानवी प्रजनन पद्धत या संदर्भात नसावं. पारंपरिक नॉलेजच्या संदर्भात, ज्याला आपण ट्रेडिशनल नॉलेज असेल तर ते देखील पेटंटच्या अंडर येत नाही. आणि सार्वजनिक आरोग्याला धोका निर्माण होईल अशा प्रकारच्या शोधावर देखील निर्बंध आहे. म्हणजेच काय की जे पूर्वी अणुबॉम्ब शोध लावला आणि अणुबॉम्बाच्या शोधामुळे खूप नरसंहार झाला, अनेक ज्याला आरोग्यावर निसर्गावर वाईट परिणाम झाला, म्हणजे अशा प्रकारचा शोध नसावा.
आता पेटंट एखाद्या व्यक्तीला वाटलं असेल की मी जो शोध आहे हा नवीन शोध आहे किंवा हा व्यावहारिक वापरासाठी याचा वापर होऊ शकतो किंवा हा पूर्वी कधीही नव्हता असा शोध मी लावला आहे, असं संशोधन मी केलं आहे, अशा तंत्रज्ञानाचा किंवा अशा टेक्नॉलॉजीचा मी शोध लावला आहे, तर मग अशा व्यक्तीने अर्ज कसा आणि कुठे करावा ते आपण जाणून घेऊया. यामध्ये इंडियन पेटंट जे ऑफिस आहे या ठिकाणी तुम्ही तो ऍप्लिकेशन करून तुमचा अर्ज सादर करणं आवश्यक आहे. आता 18 महिन्यानंतर अर्ज सार्वजनिक केला जातो. त्यानंतर तुम्ही जो शोध लावतात तो शोध जो आहे तो तज्ज्ञांकडून तपासणी केली जाते. त्यानंतर जो शोध आहे त्याच्या संदर्भात कोणाचं ऑब्जेक्शन आहे का ते देखील पडताळलं जातं. जर ऑब्जेक्शन असेल तर त्याच्यावर चौकशी होते, नसेल तर ती प्रक्रिया पुढच्या स्टेपला जाते. आता या सर्व ज्या अटी शर्ती ज्या आहे त्या अटी शर्तींचं पालन केल्यानंतर तुम्हाला ते पेटंट संदर्भातलं जे आहे ते सर्टिफिकेट दिले जाते. आता तुम्हाला पेटंट मिळालं आहे, पेटंट साधारण किती वर्षाचं आहे ते आपण जाणूया. जर तुम्हाला ते पेटंट मिळालं तर ते पेटंट जो आहे ते साधारण 20 वर्षापर्यंत तुम्हाला ते वापरात आणू शकतात, त्याचा उपयोग तुम्ही करू शकता. 20 वर्षाचा कालावधी संपल्यानंतर ते जे संशोधन आहे ते सार्वजनिक केले जाते. आता एखाद्या व्यक्तीने पेटंट संदर्भात कायद्याचं उल्लंघन केलं तर काय होऊ शकतं? आता एखादा जो पेटंट धारक आहे किंवा एखादा जो व्यक्ती जो ज्याने शोध लावला आहे तो शोध किंवा एखादा टेक्नॉलॉजी त्यांनी तयार केली आहे आणि ती जर त्यांनी परवानगीशिवाय ती वापरण्यास सुरुवात केली तर त्या संदर्भात पेटंट कायद्यात भंग मानला जातो. म्हणजे परवानगीशिवाय तो तशा प्रकारे वापर करू शकत नाही आणि मग त्या व्यक्तीला न्यायालयीन कारवाई सामोरं जावं लागते आणि नुकसान भरपाई सुद्धा त्याच्या विरुद्ध मागितली जाते. आता अशा परिस्थितीत देखील आपण बघू शकतो की तुम्ही शोध लावला आहे आणि एखाद्या व्यक्तीने तो तुमचा शोध तुम्हाला न विचारताच त्यांनी त्याचं प्रोडक्शन चालू केलं आहे, मग अशा वेळेस सुद्धा तुम्हाला ते संरक्षण या कायद्याअंतर्गत मिळते. आता या कायद्याच्या संदर्भात महत्वाच्या ज्या सुधारणा झाल्या आहेत त्या आपण जाणून घेऊया. 2005 साली जी अमेंडमेंट झाली त्यामध्ये औषधावरील उत्पादन पेटंटमुळे जनस्वास्थ्य आणि औषधांच्या किमती या संदर्भात चर्चा झाली. 2016 साली देखील काही अमेंडमेंट झाल्या, त्यामध्ये स्टार्टअप आणि लघु उद्योगासाठी पेटंट प्रक्रिया सुलभ करण्यात आली. आता आपण जो हा कायदा बघितला आहे, हा जो पेटंट कायदा हा नवकल्पना आणि तंत्रज्ञानाच्या विकासासाठी अतिशय महत्वाचा आहे. भारतातील या कायद्यामुळे देशांतर्गत संशोधनाला चालना मिळाली आणि जे नवीन इनोव्हेशन करणारे, नवीन टेक्नॉलॉजीचा संशोधन करणारे, रिसर्च करणारे, टेक्नॉलॉजी आणून ज्याचा फायदा हा सर्वांना होईल अशा प्रकारे जे शोधकर्ते आहेत त्यांच्यासाठी हा कायदा अतिशय महत्त्वाचा आहे. त्यांनी कशा प्रकारे ते पेटंट मिळवणं आणि त्या संदर्भात सर्व अटी शर्तीचं पालन करून पेटंट कायद्याचा उपयोग केला जाऊ शकतो. अशा प्रकारे आज आपण पेटंट कायद्याच्या संदर्भात सर्व माहिती जाणून घेतली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.